शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला बातम्या पाहायला मिळणार आहेत. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये सर्व अपडेट पाहू. वाशिम जिल्ह्यातील हळद उत्पादक शेतकऱ्यांना अजून पीक विम्याची प्रतीक्षा. सध्या स्थितीला वाशिम जिल्ह्यातील हळद उत्पादक शेतकरी विमा मदतीपासून हे वंचित राहिलेले आहेत. लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा अशी मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा. बँकेच्या खात्यात दहा हजार रुपये शिल्लक ठेवावे लागणार. आता काही बँकांमध्ये ही स्थिती पाहायला मिळत आहे. आता सर्व बँकात असं होणार नाहीये, मात्र एका बँकामध्ये ही स्थिती पाहायला मिळणार. महत्त्वाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार, टोटल चार हजार रुपये अशी रक्कम आता शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. एकंदरीत विचार केला तर सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता राज्यासह देशभरातील सर्व शेतकऱ्यांनी आता ई के वाय सी करून ठेवा असं सांगितलेलं आहे, जेणेकरून आता कोणत्याही क्षणी जसे पैसे वाटप सुरू होतील तसे तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. आता नेमके कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळणार पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. राज्याच्या इतिहासात प्रथमच पाच पाच वर्षामध्ये सव्वीस टक्के वीज दर कमी होणार. एकंदरीत विचार केला तर राज्याच्या इतिहासामध्ये आता प्रथमच पाच वर्षामध्ये सव्वीस टक्के वीज दर कमी होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमचा कोणता जिल्हा आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देखील आपण काय असेल तर देऊ. राज्यातील वीस जिल्ह्यामध्ये पाऊसच नाहीये. एकंदरीत विचार केला तर राज्यातील वीस जिल्ह्यामध्ये सध्या स्थितीला पाऊस पाहायला मिळत नाहीये. काही भागात अद्याप तरी उघडीप आहे. शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची गरज आहे. पिकांना सध्या तरी दिलासा नाही. मृग नक्षत्र गेले कोरडेच, पिके कोमजली. हवामान खात्याचे अंदाज ठरले फेल. शेतकरी हवालदिल. बियाणांची विक्रीही थंडावलेली आहे. सध्या स्थितीला पेरणीत घट. कोल्हापुरातील तीनशे शेतकऱ्यांकडून शक्तीपीठची ही मागणी पाहायला मिळत आहे. तीनशे शेतकऱ्यांना शक्तीपीठ महामार्ग लवकर व्हावा अशी अपेक्षा देखील आहे. कृषी पंपांचा वीज पुरवठा विस्कळीत, सौर पंपही चलेनात. परभणी व हिंगोली जिल्ह्यामध्ये ही स्थिती पाहायला मिळत आहे. कृषी पंप योजनेची अपडेट. खानदेशामध्ये पूर्व हंगामी तूर लागवड पूर्ण. खानदेशामध्ये पूर्व हंगामी तूर लागवड पूर्ण झालेली आहे. लागवडीत बऱ्यापैकी घट ही दिसत आहे. एक जुलैपासून लाईट बिल येणार कमी. महाराष्ट्र विद्युत नियामक आता पाहायला मिळत आहेत. आता देवेंद्र फडणवीस यांचा निर्णय.
वारकऱ्यांना विठ्ठलाची अन बळीराजाला वरुणराजाची आस. सद्यस्थितीला खरीप धोक्यात सत्तर हजार हेक्टर क्षेत्रावरील पिकांना पावसाची प्रतीक्षा. निर्धारित दराने बियाणे खरेदी विक्री न केल्यास कारवाई, कृषी विभागाचा इशारा. सद्यस्थितीला आता खरेदी विक्री जर करायची असेल तर निर्धारित आता जी आहे ती करावी लागणार आहे, अन्यथा आता कारवाई करण्यात येणार. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना दोन हप्त्याचे चार हजार रुपये याबाबत खुशखबर आलेली आहे, ती देखील आता पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी एक पीक विम्याची अपडेट आलेली असून आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा, व्हिडिओला लाईक करू शकता. एकंदरीत जर विचार केला तर आता तिसऱ्या टप्प्यामध्ये एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना सतरा कोटी सत्याऐंशी लाख रुपये हे मिळणार आहेत. आता सध्या स्थितीला विचार केला तर आलेल्या माहितीनुसार तीन टप्प्यात हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. काहींना दहा हजार, काहींना पंधरा हजार मिळणार. राज्यात सुधारित पीक विमा योजना लागू, एक रुपयात पीक विमा बंद, सहभागी सहभागाची अंतिम मुदत एकतीस जुलैपर्यंत राहणार आहे अशी अपडेट आहे. तसेच अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत, पुढे आपण नावे देखील बघणार आहोत. त्यासाठी थोडासा वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा योजनेमध्ये आता मोठे बदल जाहीर. बोगसगिरींना बसणार आळा, पीक विम्यासाठी फार्मर I D बंधनकारक. एक जुलैपासून विमा भरणाऱ्या आता भरण्यास सुरुवात होणार आहे. पीक विमा योजनेबाबत ही अपडेट आलेली असून बोगसगिरींना आता आळा बसणार आहे. पीक विम्यासाठी आता तुम्हाला फार्मर I D देखील काढणे बंधनकारक आहे, अन्यथा पीक विम्यापासून वंचित राहू शकता. पीक विमा योजनेबाबत आता राज्य सरकार केंद्र सरकारचा मोठा निर्णय झालेला असून आता एक जुलैपासून पीक विमा काढून घ्या, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला पैशांचा लाभ मिळेल. सध्या स्थितीला महत्त्वाची व दिलासा देणारी खुशखबर मोदी सरकारकडून आलेली आहे, ती पण महाराष्ट्रासाठी. मोदी सरकारकडून पुण्याला मोठी भेट, मेट्रोच्या लाईन दोन साठी तीन हजार सहाशे सव्वीस कोटी रुपये अखेर मंजूर. कोकण पश्चिम महाराष्ट्र मुसळधार पावसाचा अंदाज. कोकण व पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज हा जाहीर करण्यात आलेला आहे. एकंदरीत विचार जर केला तर आता मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा मराठवाड्यामध्ये राहील, तर विदर्भामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा अंदाज जाहीर झालेला आहे, यामुळे पिकांना आता दिलासा मिळू शकतो. पीएम किसानचे दोन हप्ते एकत्र येणार का, मोठा प्रश्न उपस्थित आहे. मात्र शेतकऱ्यांसाठी यातच आनंदाची बातमी म्हणजे जरी दोन हप्ते एकत्र नाही आले तरी लगेचच हे वाटप केले जाणार आहे. जसा पीएम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा होतील तसे लगेच काही दिवसातच आता नमोचे पैसे देखील दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांना आता वाटप केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र अद्याप केंद्र सरकारकडून या हप्त्याची तारीख जाहीर झालेली नाहीये. आता लवकरात लवकर तारीख जशी जाहीर होईल तशी पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील. मात्र आलेल्या काही बातम्यांनुसार आता जुलै महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये किंवा जून महिन्याचा आता जे आहे ते शेवटच्या तीस तारखेपर्यंत हे पैसे मिळू शकतील.
जिल्ह्यामध्ये सोळा हजार हातांना रोजगार हमी योजनेचा आधार. एकंदरीत पाहायला गेलं तर मेहकर तालुक्यात देखील ही स्थिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला महत्त्वाचे अपडेट देखील दिसून येत आहेत. तसेच आता वादळी पावसाचा देखील काही भागात तडाखा जो बसला होता त्याचे नुकसान मिळणार. खरीप दोन हजार पंचवीस साठी सुधारित पीक विमा योजना आता जाहीर झालेली आहे. आता दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू झालेले असून खरीप दोन हजार पंचवीस साठी पीक विमा नवीन योजना ही आता पाहायला मिळत असून याचा लाभ बऱ्यापैकी शेतकऱ्यांना मिळू शकतो. यंदा पीक विमा हप्त्यासाठी सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मोजावे लागणार जास्तीचे पैसे, काहींना एक हजार रुपये देखील मोजावे लागणार. आता खरीप हंगाम सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर पीक विमा काढून घ्या. अंतिम मुदत ही एकतीस जुलै, त्यानंतर तुम्ही एकतीस जुलैच्या नंतर पीक विमा हा काढू शकणार नाही, त्यासाठी लवकरात लवकर काढून घ्यावा. बैलजोडीची मजुरी वाढली. एकंदरीत विचार केला तर बैलजोडीची ही मजुरी वाढल्याचे आपल्याला दिसून आलेलं आहे. एकंदरीत सध्या स्थितीला पाहता आता पेरणीची घाई त्यात सुरू आहे, त्यातले त्यात आता नांगरणी, कोळपणी असे आता बैलजोडीने कामी. पेरणी अर्ध्यावर अन दोनशे सतरा कोटींचा खर्च धोक्यात. अडीच लाख हेक्टरवर पेरणी, एकसष्ट टक्के पावसाची तूट. बळीराजाचे डोळे आकाशाकडे, चार दिवसात उघडीप दिल्यावर येणार दुबार पेरणीचे मोठ्या प्रमाणामध्ये संकट, अशी स्थिती काही भागात पाहायला मिळत आहे. मात्र आज देखील पावसाचा अंदाज असल्यामुळे या भागातील काही शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. महत्त्वाची बातमी, पीक विमा आता नेमका कोणत्या जिल्ह्यात मिळणार, कोणत्या तालुक्यात मिळणार, आता तालुका जिल्ह्यांच्या याद्या आता जाहीर झालेल्या आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप गरजेचं आहे. तर चला आता अपडेट पाहूयात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता आलेल्या माहितीनुसार आता तालुक्याने पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. गंगाखेड तालुक्यासाठी सदोतीस कोटी रुपये आता वाटप केले जाणार आहेत. तसेच जिंतूर तालुक्यात चोपन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. ही सर्व काही रक्कम आता शेतकऱ्यांना मिळणार असून काहींना आता पंधरा हजार, काहींना वीस हजार रुपये, तर काहींना तब्बल पंचवीस हजार रुपयांपर्यंतची पीक विम्याची भरपाई ही आता वाटप केली जाणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात पैसे मिळणार ते आपण व्हिडिओच्या पुढे बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून पीक विमा बातमी पाहायला मिळेल. पावसाची हजेरी पेरणीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना शेती कामासाठी मजुरी मिळेना. एकंदरीत विचार केला तर पावसाची हजेरी ही पाहायला तर मिळत आहे. पेरणीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना शेती कामासाठी आता मजूर मिळत नसल्याची देखील चिंता दिसून येत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यातील काही भागामध्ये अद्याप तरी चांगला पाऊस झालेला नाहीये. पावसाची गरज आहे, जेणेकरून पाणी साठ्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये वाढ होईल. मराठवाड्यामध्ये चोवीस लाख पंचेचाळीस हजार हेक्टरवर पेरणी. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण एकोणपन्नास लाख बहात्तर हजार सातशे अठ्ठावीस हेक्टरपर्यंत ही पेरणी पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यामध्ये चोवीस लाख पंचेचाळीस हजार हेक्टरवर पेरणी देखील पाहायला मिळू शकते.
महत्त्वाची बातमी आहे, आता पीक विमा मिळणारे उर्वरित जिल्हे तालुके आता आपण लक्ष देऊन बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आता फक्त काही मिनिटाचा म्हणजे दोन ते तीन मिनिटाचाच व्हिडिओ राहिलेला आहे. यामध्ये महत्त्वाचे अपडेट आता आपण बघत आहोत. आता जिंतूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये चांगली रक्कम वाटप केली जाणार असून चोपन्न कोटी रुपये हे देण्यात येणार आहेत. तर मानवत तालुक्यात सव्वीस कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप केले जाणार असून आता थेट पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. पालम तालुक्यात एकोणतीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. हे कोणत्याही क्षणी वाटप केले जाणार आहे व काही ठिकाणी वाटप देखील सुरू आहे. अशाने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, कमेंटच्या माध्यमातून सांगत चला. तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी देऊ. प्रतीक्षेच्या छायेमध्ये निराशा, भाववाढीची आशा धुसर. सोयाबीन हळद उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये, भाववाढीची शाश्वती मिळते. सध्या स्थितीला जर विचार केला तर प्रतीक्षेच्या छायेमध्ये ही निराशा दिसून येत आहे. पीक कर्जासाठी शेतकऱ्यांची पायपीट सध्या स्थितीला पाहावयास मिळत आहे. सरकारकडून पीक कर्ज माफीची अपेक्षा देखील दिसून येत आहेत. कर्जासाठी शेतकरी सावकाराच्या दारात आहेत, तर राष्ट्रीयकृत बँकांकडून शेतकऱ्यांचा छेड होत असल्याची माहिती मिळत आहे. पीक कर्जासाठी शेतकऱ्यांची पायपीट आता दिसून देखील आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला कर्ज यावेळी चांगले मिळाले आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून सांगा. पीक विम्याचा फायदा झाला आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. मिळाला नसेल तर नाही म्हणून सांगा. तुम्ही आवाज उठवणे देखील गरजेचे. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा तर वाहतुकीवर परिणाम. सध्या स्थितीला चांगला पाऊस झाला, शेतीमध्ये चांगली आता पेरणी करण्यात येणारे पीक हे पाहायला मिळणार आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर याचा फटका फक्त वाहतुकीवर बसलेला आहे. मात्र आता जसा धरण साठ्यात पाणी साठा होईल, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. रोप लावणीचा चिखल तोडताना यंदा बळीराजाचे कंबरडे मोडणार. भाताच्या चाळीस टक्के पेरण्या, सरीमध्ये पाणी आल्याने सोयाबीन, भुईमुगाच्या पेरण्याही थांबल्या आहेत. एकंदरीत विचार केला तर काही ठिकाणी पाऊस नाही तर काही ठिकाणी अति पावसामुळे अशी अवस्था. पिके धोक्यात, पावसाअभावी वाढला किडींचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांची वाढली चिंता, दमदार पावसाची प्रतीक्षा. आता सध्या स्थितीला पिके धोक्यात काही ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पावसाअभावी किडींचा प्रादुर्भाव वाढला असल्याची माहिती समोर येत आहे. शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली आहे समोर दिसून येते. शेतकरी मित्रांनो, आता काळजी करू नका. नमो शेतकरी योजना, पी एम किसान योजनेचे पैसे आता तुम्हाला लवकर मिळणार आहेत. शंभर टक्के हप्ता मिळत जाईल, कारण आता ही योजना बंद होणार नाही तर चालू राहणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही आहे. पीक विमा देखील कोणत्या जिल्ह्यात आता वाटप होणार असेल तर त्या जिल्ह्यांची नावे आली तर लवकरच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. अशा रोज झटपट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ.